मग काय म्हणू? बरं, अजित पवारांचं दादा म्हणून प्रेम गेलं, बरोबर आहे, ठीक आहे, ठीक आहे, ओके. आता दादा रोहित दादा आहे. रोहित दादा आले, अरे वा, रोहित दादा पण धाडसी आहेत. रोहित दादा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो माझ्या अनुभवावरून. मी 7 वेळा जेलमध्ये गेलो, 2 वेळा मला विधानसभेने पाठवलं. जेल एवढी वाईट जागा नाहीये, घाबरू नका, तुम्ही लढताय ना. ज्याचे हात स्वच्छ आहे तो तुरुंगात जायला घाबरणार नाही. तुरुंग ही आत्मपरीक्षणाची जागा आहे, लक्षात घ्या. एकांतामध्ये आपला चेहरा आपल्याला दिसतो एकांतामध्ये, त्यामुळे याच्यात जाणं, तुरुंगात जाणं, घालतील कोणाकोणाला तुरुंगात, कदाचित आणखीन काही लोकांना घालतील तुरुंगात. घाबरतात लोक तुरुंगात जायला. मी बरोबर सिन्नरच्या सभेतही सांगितलं की तुम्ही का घाबरता एवढे तुरुंगात जायला, सर्वांनी एक एकदा जाऊन यायला पाहिजे. याच्याकडे गांधीजी म्हणायचे की तुरुंग ही शाळा आहे, हे लक्षात घ्या. तिथे माणसं कळतात, गुन्हेगार मुळातून तसा गुन्हेगार नसतो हे कळतं. मला 2 वेळा यांनी तुरुंगात पाठवलं, मी ऋणी आहे यांचा. पहिल्यांदा शरद पवारांच्या सरकारनी, कारण माझ्यासोबत अंडा सेलमध्ये कोण होते माहितीये? बॉम्ब थिएटरातले सगळे आरोपी, संजय दत्त आणि सगळेच. आणि दुसऱ्या वेळेला माझ्यासोबत होते केतन पारेख प्रकरणातले आरोपी आणि त्या प्रिया राजवंशचे खुनी देवानंदचे 2 भाचे माझ्या बाजूच्याच कोठडीत होते. इतकी गंमत येते त्या तुरुंगामध्ये, अनुभव तुम्हाला सांगतो. त्यामुळे आमचे डॉक्टर लोहिया म्हणायचे त्याप्रमाणे त्रिसूत्री पाहिजे राजकारणामध्ये. त्रिसूत्री, तुरुंग, फावडा आणि मतपेटी, ही त्रिसूत्री पाहिजे, लक्षात घ्या. सगळ्या राजकीय पक्षांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आपल्याला तुरुंगात जायची तयारी पाहिजे, व्यवस्थेशी संघर्ष करून.